आणि आमचे उमेदवार कसे आहेत का त्यांच्याबद्दल जी काय माहिती आहे ती माहिती आपल्याला सांगतोय. आपल्याला आपले जे अविनाश दादा लाड साहेब जे आपले उमेदवार आहेत ते गेली वीस वर्ष नवी मुंबईमध्ये जरी महापौर जरी असले किंवा नगरसेवक जरी असले तरी त्यांचं जन्मगाव मुळशी आहे, तालुका संगमेश्वर, वाया साखरपा. त्यांचा आपल्या लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघापुरतं त्यांचं जन्मगाव आहे. नोकरी धंद्यानिमित्ताने व्यवसायी व्यवसायीसाठी ते मुंबई या ठिकाणी गेले. मुंबईमध्ये सामाजिक आणि राष्ट्रीय काँग्रेस काँग्रेसचं काम करायला लागले. काम करता करता त्यांना पक्षाने संधी दिली, ते नगरसेवक झाले आणि आजपर्यंत मुंबई ते विधानसभा मतदारसंघ इथे जनतेची सेवा करण्यासाठी आज ते तयार आहे. आणि आज गेले आपण आपण काय असं लक्षात घेत नाही की आजपर्यंत आपण लोकांचा विचार केला, आपला विचार का करू नये? बघा ना तुम्ही, आजपर्यंत जे लोक निवडून गेले आपल्यामधून ते आज बाहेरचे सर्व आहेत, म्हणजे आपल्या विधानसभा मतदारसंघामधले नाही, आपल्या विधानसभा मतदारसंघात त्यांचं मत मतदान नाही, त्यांच्या कुटुंबाचं नाही, त्यांच्या नातेवाईकांचं कदाचित असेल पण त्यांच्या कुटुंबाचं बी नाही. आणि आजपर्यंत आपण बाहेरच्या लोकांना एक म्हण आहे, ज्ञानोबाची पालखी भोये म्हणून आपण चला बुवा, पहिला आला त्याला घेतला, दुसरा आला त्याला घेतला, आता तिसरा येतोय त्यालाही घेतोय. हा विचार आपल्या माणसासाठी आपण करत नाही आणि आपल्या माणसासाठी हा विचार करावा, ह्यासाठी ही सभा मार्गदर्शनाची आपण लावण्यात आलेली आहे. आज मला सांगा, या कोकणामध्ये अनेक पक्षाची सरकार गेली आहे, सरकार झाली, मंत्री झाले, आमदार झाले, सर्वात ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये उद्योगाचं कुणी काय आणलं नाही, पण कोकणातले गेल्या दहा वर्षामध्ये उदाहरण देण्यासारखं झालं तर अनेक उद्योगमंत्री झाले, केंद्राचे उद्योगमंत्री झाले, म्हणजे पुऱ्या भारत देशाचे उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री झाले, आता सुद्धा उद्योगमंत्री आहेत. पण विधानसभा मतदारसंघात लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर उद्योगाचं काय बोलतच नाही कोण. काल कोणतरी म्हणाले रे अमुक आले होते, रस्त्याला पंचवीस लाख रुपये दिले. परवा कोणतरी म्हणाले वा बापेरत्न तिकडनं आले, मुरी बांधायला पासष्ट लाख रुपये दिले. कोण म्हणतो दहा लाख रुपये दिले, कुणी पंधरा लाख रुपये. माझं माझ्या बंधू भगिनींना एक नम्रतेची विनंती आहे, आजपर्यंत आपण आपले दिवस गेले कलमाला पूर्ण घालून, मोलमजुरी करून, लाकडं तोडून, पोटाला चिमटा देऊन आपल्या मुलांना आपण टेक्निकल शिकवलं, कॉलेज शिकवलं, I T I केला, इंजिनियर केलं, अनेक केलं. गणेश साळुंखे यांचा तोच विषय होता जनता दरबार.
पण हा विचार आपण केलाच नाही ना कधी. आपण ज्यांना जे पुढारी येतात, ज्यांनी दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष या राज्य शासनावरती राज्य केलंय, मोठी मोठी पदं मिळवले, काय मोठे मोठे त्यांच्याकडे खाती आहेत, पण त्या खात्याच्या माध्यमातून आमच्या मुलांना रोजगारासंदर्भात तुम्ही काय आणलंय, काय आणलंय ह्याचा कुणी ह्या ह्या गोष्टीचा कुणी विचार ह्या गोष्टीचा कुणी विचार केलेलाच नाही. म्हणून यासाठी मार्गदर्शनाची मीटिंग आहे. आपल्याला त्या समोरच्या येणाऱ्या लोकांना विचारलं पाहिजे, अरे बाबा एवढे वर्ष तुम्ही सत्तेत आहे, पदावर आहे, तुम्ही आमच्या मुलांसाठी काय केलं? म्हणून आपण गेल्या अनेक वर्ष केलेली चूक ह्या वेळेला आपण करायची नाही. काय एकदा आपण चूक करतो आणि पाच वर्ष आपण कपाळावर हात मारून घेतो, चूक केली चूक केली म्हणून ही चूक करायची नाही. आणि जे येणार आहे ना तुम्ही जाब विचारला पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि स्थानिक मुद्दा तो आहेच, आम्ही स्थानिक म्हणतो ना, अविनाश लाडांचा जन्मगाव मुळशी विधानसभा राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघात आहे आणि ते आपल्या हक्काचे आमदार आहेत. ते उद्या टर्म संपल्यानंतर काय ते गाव सोडून जाणार नाहीये. काय ते शेतकरी आहेत, ते राजकारणी होते, त्यांचे वडील शेतकरी होते आणि ते शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. काय ते शहरी लोकवस्तीमध्ये त्यांचा जन्म झालेला नाही आणि म्हणून त्यांचं ग्रामीण भागावरती, गावावर, या मतदारसंघावरती प्रेम आहे आणि त्यांना काहीतरी करायचं आहे. गेल्या विधानसभेमध्ये चोपन्न हजार मतदान झालं, माझं चोपन्न हजार मतदान झालं, पाच हजाराच्या फरकाने ते पडले. त्याला काही कारण अनेक असतील, पण ते थांबले नाही. येणारी जे कोरोनाची साथ आली, त्या कोरोना साथीमध्ये अविनाश लाड साहेबांनी एक चांगल्या प्रकारची मदत केली. आता ती काही लोकांना माहिती नसेल, मी जाहीर सांगतो आणि तुम्ही आरोग्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा विचारा, त्यांनी चार सव्वा सव्वा लाखाच्या ऑक्सिजन मशीन जे आहे ती कोरोना सेंटरमध्ये म्हणजे सिरियस असणारा पेशंट जर गेला तर त्याला तेवढ्यापुरता टेबल करून आपण रेफर करू शकतो, म्हणजे रत्नागिरीमध्ये रेफर करू शकतो. अशा प्रकारचे त्यांनी जवळजवळ चार कोरोना सेंटर देवदे, रायपाटण, जैतापूर आणि देवळे आणि राजापूर अशा ठिकाणी त्यांनी त्या ऑक्सिजन मशीन दिल्या. ते डॉक्टर आणि तहसीलदार होते, ते म्हणाले, कोरे म्हणून आरोग्य अधिकारी होते, म्हणाले तो शासनाचा आला नाही पण लाड साहेब तुम्ही दिलं काय, आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो, आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो. तसंच कोरोना सेंटरला पीपी किट, मास्क, एक एक हजार वेस्किट पुढे दिले. काही कोरोना सेंटरला त्यांनी हळद टाकून दूध दिली, आर्केनिक्स गोळ्या वाटल्या, गाव स्वच्छ राहावा, जंतुनाशक मरून जावे यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीला जवळजवळ आठ की नऊ टन त्यांनी फवारणी लिक्विड दिलं. काही ठिकाणी त्यांनी किट सुद्धा वाटल्या गरिबांना, जे काही खरोखर अर्थी जे बेघर म्हणजे रोजगार नाहीये, त्या अनाथ आहेत, त्यांना संजय गांधी निराधार चालू आहे, अशा अशा ठिकाणी त्यांनी दहा दहा किलोच्या किट सुद्धा वाटल्या. अशा अनेक प्रकारचे त्यांनी कोरोना काळामध्ये भले मी हरलो तरी चालेल, पण मी माझ्या माणसाला मला जेवढी म्हणजे मदत करता येईल तेवढी त्यांनी या लांजा राजापूर साखरपा विधानसभामध्ये त्यांनी मदत केलेली आहे. म्हणून आपला माणूस हक्काचा असावा, संधी संधी पुरता यायला नको, काय आपली संधी साधून घेण्यासाठी नको. आता भरपूर झालं, भरपूर काय सांगण्यासारखं आहे. माझा बी जन्म या लांजा तालुक्यात कोरलेगावी झालेला आहे. मी एका शेतकरी कुटुंबामध्ये माझा जन्म झालाय. माझे आई वडील, माझा आजोबा कोणी राजकारणी नव्हता. त्यातून एक समाजसेवा, एक पस्तीस वर्ष या तालुक्यामध्ये राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करताना या तालुक्याचा बऱ्यापैकी मला थोडाफार अभ्यास अभ्यास आहे. आज मला सांगतो, गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी आठवा, लांजा ग्रामीण रुग्णालयामध्ये एखादा पेशंट गेला तर त्याला थोडाफार कुठेतरी उपचार होत होता. आता बघा, जावा रत्नागिरी, जावा प्रायव्हेटमध्ये, आज आरोग्याची सेवा बघा, पंधरा वर्ष काय केलं विकास त्यांनी, कुठला गतिमान विकास केला. आज मला सांगा, आरोग्य सेवी आरोग्य सेवा पूर्णपणे कोलमडले.